तर मित्रांनो, साऊथ, हॉलिवूड आणि बॉलिवूड या सगळ्यांचा बाजार उठवायला dashavtar हा मराठी चित्रपट आता सज्ज झालाय. यापूर्वी या चित्रपटाच्या नुसत्या ट्रेलरनेच धमाका उडवून टाकला होता. जवळपास दोन ते अडीच मिनिटाच्या या ट्रेलरमध्ये तो कधी सुरू झाला आणि कधी संपला कळलं सुद्धा नव्हतं. अगदी तेव्हापासून ते आजपर्यंत हा चित्रपट कधी एकदाचा रिलीज होतोय याची लोक अक्षरशः वाट बघत होते. बारा सप्टेंबरला dashavtar हा सगळीकडे रिलीज झालाय. ज्या लोकांनी हा चित्रपट पाहिला आहे त्यांनी याची तुलना थेट हिंदीतल्या कांतारा या सिनेमाशी केली आहे. मग विचार करा काय दर्जाचा हा चित्रपट असू शकतो. माझ्या मते आतापर्यंत आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये अशी कलाकृती कधीच सादर झालेली नाहीये आणि त्यामुळेच हा आतापर्यंत ए वन दर्जाचा चित्रपट असून सगळ्यांनी हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊनच बघितला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल असं काय आहे या सिनेमामध्ये, आम्ही थिएटरमध्ये जाऊनच का बघितला पाहिजे? तर सांगते, dashavtar थिएटरमध्येच बघितला पाहिजे याची पाच कारणं आहेत. तर dashavtar हा सिनेमा थिएटरमध्येच बघितला पाहिजे याच कारण आहेत आणि ती पाच कारणं मी तुम्हाला सांगणार आहे की dashavtar सिनेमा का बघितला पाहिजे आणि थिएटरमध्येच का बघितला पाहिजे. ती ही पाच कारणं बघण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. जवळपास दोन तास बावीस मिनिटाचा हा पूर्ण चित्रपट आहे. दिलीप प्रभावळकर, सिद्धार्थ मेनन, महेश मांजरेकर, रवी काळे, भरत जाधव, प्रियदर्शनी इंदलकर, विजय केंकरे, सुनील तावडे अशी सगळी तगडी कास्ट, दिलीप प्रभावळकर यांचा टॉपचा अभिनय म्हणजेच ज्याला शब्दच नाहीये. आज dashavtar या चित्रपटाबद्दल रिव्ह्यू असताना दिलीप प्रभावळकर यांच्या अभिनय कौतुकाशिवाय पूर्णच होत नाही. आता मी याची पाच कारणं कोणती ज्यामुळे dashavtar हा थिएटरमध्ये बघितला पाहिजे तेही बघूया. नंबर एक, एडिटिंग. जेव्हा याचा टे ट्रेलर आलेला तेव्हा तेव्हा सुद्धा यातून या चित्रपटातील एडिटिंग काय लेवलची असू शकते याचा अंदाज आलेला होता. त्यानंतर प्रत्यक्ष चित्रपट पाहून तर तुम्ही तुमच्या डोळ्यावरती विश्वासच ठेवू शकणार नाही, एवढं कमाल एडिटिंग आहे. आउट ऑफ the चित्रपट dashavtar तुम्हाला गोंधळात टाकतो. एक क्षण सुद्धा तो तुम्हाला इकडचं तिकडे सुद्धा देत नाही.
इतकं बेस्ट एडिटिंग आहे. आणि आता नंबर दोन, मेकअप. बाप रे, मेकअप या संपूर्ण चित्रपटाची जमेची बाजू जर काय असेल माझ्या मते तर कलाकारांचा मेकअप. यातला दिलीप प्रभावळकर यांचा मेकअप जर पाहिला तर या मेकअप आर्टिस्टला सलाम करावासा वाटतो. नंबर तीन, सिनेमॅटोग्राफी. तर हा हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या संपूर्ण चित्रपटातला. तर dashavtar या चित्रपटामध्ये अनेक सीन्स असे आहेत जे रात्रीच्या घनदाट जंगलातले सीन्स आहेत, ते सुद्धा एकदम खरेखुरे वाटतात आणि अनबिलिव्हेबल वाटतात. कन्व्हिन्सिंग आहे, उगा जबरदस्ती कोणत्याही वेळी शूट केल्यासारखी वाटत नाहीये, त्यामुळे सिनेमॅटोग्राफी एकदम क्लास वन आहे. नंबर चार, कलाकारांचा अभिनय. dashavtar चित्रपटामध्ये दिलीप प्रभावळकर यांचा अभिनय पाहणं ही प्रेक्षकांसाठी मोठी पुरवणी आहे. एखाद्या नटाला स्वप्नवत वाटावी अशी ए वन भूमिका दिलीप प्रभावळकर यांनी समर्थपणे साकारली आहे. त्यांची एनर्जी, संवाद सर्व काही उत्कृष्ट आहे. दशावतारी खेळा त्यांनी रंगवलेली विविध पात्र थक्क करून सोडतात. महेश मांजरेकर यांनी इन्स्पेक्टर मायकल डिसुजाच्या भूमिकेत रंगत निर्माण केली आहे. वडिलांवरती प्रेम करणारा महत्वाकांक्षी असा सिद्धार्थ मेननने साकारलेला माधव लक्षात राहतो. प्रियदर्शनी इंदलकर, रवी काळे, भरत जाधव, विजय के केकरे, विनय वेर्डे, सुनील तावडे यांनीही त्यांच्या भूमिकेमध्ये अगदी चोखपणे काम केलेलं आहे. नंबर पाच, अतिशय वेगळी कलाकृती. या चित्रपटाची कथा कोकणातल्या एका गावात दशावतारी नाटकामध्ये काम करणारे ज्येष्ठ नट बाबुली म्हणजेच दिलीप प्रभावळकर यांच्या भोवती फिरते. दिलीप प्रभावळकर म्हणजे बाबुली मेस्त्री, म्हणजेच हा उतारवयातील दशावतारी नट. आपलं संपूर्ण आयुष्य त्याने दशावताराला वाहिलेलं आहे. आता वयोमानाने नजर कमी होत असताना सुद्धा तो हट्टाने दशावतारात सहभागी होत. हाफ मॅड म्हणणारे गावकरी त्याच्या नाट्यकलेवरती नितांत प्रेम आणि उत्साह सुद्धा देतात. पण आपल्या बापाने आताही दगदग न करता घरी आराम करावा, स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्यावं असं माधवला म्हणजे सिद्धार्थ मेननला वाटत असतं. मात्र हट्टाला पेटलेला बाबुली दशावतारापासून दूर व्हायलाच तयार नाहीये. त्याच्या नसा नसामध्ये अवतार सोंग भिंगलेलं असतं. अखेर माधव बापाला राजी करतो आणि मा-, महाशिवरात्रीच्या रथयात्रेमध्ये आपण शेवटचं एकदा सोंग घेणार असं वचन बाबुली माधवला देतो. पण त्या रात्री विपरीतच घडतं आणि बाबुली रुद्र अवतार धारण करतो.
कथानकांच्या या वळणावरती सिनेमाचं नाव dashavtar का आणि कशासाठी आहे हे प्रेक्षकांच्या लक्षात येतं. केवळ कथानकात दशावताराचा संदर्भ आहे म्हणून नाही, तर कथेच्या गाभ्यामध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे dashavtar खोल रुजलेला आहे. हे दिसतं बाबुली या इप्रिताला गावच्या जंगलातल्या राखणदाराची साथ त्याला कशी लागते. निसर्गाच्या काळोखाच्या रक्षणासाठी पुढाकार घेतलेल्या बाबुलीच्या वाट्याला आलेला त्याचा सूड, सो शौर्य, आसक्ती, प्रेम, आत्मविश्वास असे सगळे अनुभव कसे येतात याची कथा आहे. सुबोध खानोलकर यांनी dashavtar या चित्रपटाची कथा लिहिलेली असून दिग्दर्शनाची जबाबदारी सुद्धा त्यांनीच सांभाळलेली आहे. सिनेमाची संकल्पना तर फारच भन्नाट आहे. त्यासाठी सुरुवातीपासूनच वातावरण निर्मिती चांगली केलेली होती, परंतु कथेचा मोठा कॅनव्हास मोठ्या पडद्यावरती मांडण्यामध्ये दिग्दर्शकांची दमछाक झालेली दिसते. सिनेमा सुरुवातीला बराच वेळ रेंगाळतो हेही तितकंच खरंय. मध्यंतरापर्यंत व्यक्तिरेखांचा आलेख प्रेक्षकांसमोर मांडण्यामध्ये प्रसंग थोडे ताणल्यासारखे वाटतात. मध्यंतरानंतर मात्र dashavtar प्रेक्षकांची पकड अजिबात सोडत नाही. शेवटाला मात्र दशावताराची गाडी पुन्हा एकदा रुळावरून घसरते आणि निराशा होते असं वाटू शकतं. बाकी संगीत उत्तम, साऊंड क्वालिटी उत्तम, कलर ग्रेडिंग, तर मंडळी सर्व काही उत्तम आहे. तळ कोकणातील dashavtar ही केवळ लोककला नाहीये, तर तो एक सांस्कृतिक ठेवा आहे. अधर्माचा नाश करण्यासाठी भगवान विष्णू युगानुयुगे विविध अवतार धारण करत आलेले आणि या अवतार कथांना शतकानुशतक कोकणातल्या कलाकारांनी रंगपीठावरती साकारत लोकांच्या मनात श्रद्धा, धैर्य आणि नैतिकतेची बीजं रोवलेली आहेत. धर्मकथा सांगताना जीवन मूल्यांचाही वारसा दिलाय. dashavtar हा सिनेमात त्या वारशाचा धागा पुढे नेतो. थोडक्यात सांगायचं झालं तर लेखक दिग्दर्शक सुबोध खानोलकर यांची ही कलाकृती आजच्या काळात सुद्धा अवतार कार्याचा धगधगता दृष्टांत देते. मी हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन पाहणार आहे, तर त्यामुळे वाट कसली बघताय? आजच तुम्ही पण तिकीट बुक करा आणि आपल्या मराठी मातीतला हा चित्रपट नक्की पहा. तर अजून हा सिनेमा बघितलेला नाहीये, मी देखील हा सिनेमा तिकीट बुक करून थिएटरमध्ये जाऊन बघणार आहे. तर तुम्ही वाट कसली पाहताय? तुम्ही पण हा सिनेमा थिएटरमध्येच बघा. कारण का तर हा मराठी सिनेमा आहे, मराठी मातीतला, मराठी लोकांच्या मराठी लोकांचा हा सिनेमा आहे. आपण हिंदी सिनेमा बघायला थिएटरमध्ये जातो, तिकीट काढतो, बघतो, पण मराठी सिनेमाला आपण का प्राधान्य देत नाही? आपण महाराष्ट्रातला राहतो, आपण मराठी आहोत, तर आपण मराठी सिनेमाला प्राधान्य दिलं पाहिजे. आणि जसे हॉलिवूडचे हिंदी सिनेमे कोट्या कोट्यावधी रुपयामध्ये कमाई करतात, तसा मला पण एखादा व्हिडिओ बनवता आला पाहिजे. ह्या या मराठी सिनेमाने कोट्यावधीचा बिझनेस केला, तर त्यामुळे मी जाणार आहे dashavtar हा सिनेमा पाहायला थिएटरमध्ये. तर तुम्ही पण जा आणि रिव्ह्यू नक्की द्या. तर कसा वाटला व्हिडिओ? जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि या मराठी मुलीला, तुमच्या मराठी बहिणीला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.